नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस ची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस ची ब्रेकिंग बातमी असणार आहे. बदली झालेले सर्व शिक्षक या तारखेला होणार नवीन शाळेत रुजू. तर मित्रांनो, जवळपास सर्व टप्पे पूर्ण होत आलेले आहे, का-, काही टप्पे बाकी आहे, परंतु आता एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे, एक महत्वाची न्यूज आलेली आहे आणि त्यानुसार जे शिक्षकांची बदली झालेली आहे मित्रांनो, ते शिक्षक कोणत्या तारखेला नवीन शाळेमध्ये रुजू होणार आहे याची आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणाली जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस ची ब्रेकिंग बातमी, बदली झालेले सर्व शिक्षक या तारखेला होणार नवीन शाळेत रुजू. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शिक्षकांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत जिल्हांतर्गत बदल्या, त्यामध्ये शिक्षकांना आता कोणत्या तारखेला शाळेतून कार्यमुक्त करणार आहे आणि कोणत्या तारखेला नवीन शिक्षक नवीन शाळेवर रुजू होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत अधिकृत पत्र जरी आलेलं नसेल तरी पण ही जी बातमी आहे अधि-, अधिकृत असणार आहे आणि लवकरच याबाबत, अ, जो निर्णय आहे, शासन, अ, निर्णय असणार आहे किंवा परिपत्रक असणार आहे शासनाकडून, ते लवकरच निर्गमित होणार आहे. तर मित्रांनो, बदल्याबाबत जवळपास चार टप्पे पूर्ण झालेले आहे आणि उर्वरित जे दोन टप्पे आहे ते बाकी आहे आणि त्यानंतर, अ, याबाबतचं जे पत्र आहे ते निघणार आहे आणि लवकरच आपल्याला नवीन शाळेवर आपण रुजू होणार आहोत. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर बघा, शिक्षकांची बदली यादी प्रसिद्ध, दोन हजार एकतीस जणांना एक सप्टेंबर पासून नवीन नियुक्ती. तर मित्रांनो, हे बातमी, अ, महाराष्ट्रातील एका जिल्ह्याची जरी असली तरी परंतु संपूर्ण महाराष्ट्राला हे जे असणार आहे हे लागू असणार आहे, कारण बदली जी आहे, बदली प्रक्रिया हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या पोर्टलद्वारे झालेली आहे. तर बघा, अ, शिक्षकांना एकतीस ऑगस्टला कार्यमुक्ती, एक सप्टेंबरला नव्या शाळेवर लावणार हजेरी. तर बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीतील सर्वसाधारण सर्व संवर्गातील प्रक्रिया पूर्ण झाली असून बदली झालेल्या शिक्षकांची यादी चौदा ऑगस्टला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इनला प्राप्त झाली. तर शिक्षणाधिकाऱ्यांनी ही यादी रात्री उशिरा प्रसिद्ध केली. यात जालना जिल्ह्यातील दोन हजार पाचशे जणांचा समावेश असून लवकरात लवकर कार्यमुक्त करावे अशी मागणी शिक्षकांकडून करण्यात आलेली आहे. मागील दोन वर्षापासून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची वाट पाहत असणाऱ्या शिक्षकांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. बदलीमध्ये सोयीनुसार पसंती क्रमातील शाळा मिळाल्याने शिक्षकात आनंदाचे वातावरण आहे. विशेष संवर्ग एक व विशेष संवर्ग दोन बदलीचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर उर्वरित शिक्षकांची सर्वसाधारण बदली प्रक्रिया दहा ऑगस्ट रोजी संपली. तर चौदा ऑगस्ट रोजी यातून बदली झालेल्या शिक्षकांची यादी विन्सिस कंपनीने ग्रामविकास विभागाच्या मुख्य कार्यकारी यांच्या लॉग इनला प्रसिद्ध केली. आता विस्थापितांकरिता बदलीचा टप्पा, तर विस्थापित शिक्षक झालेले आहे त्यांचा बदली टप्पा सध्या सुरू आहे आणि यानंतर एक समानीकरणाचा टप्पा सुद्धा बाकी आहे. तर बघा, सर्वसाधारण बदली प्रक्रियेमध्ये बदली पात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमाच्या तीस शाळा नोंदवण्याची सुविधा बदली पोर्टलवर देण्यात आलेली होती. यापैकी तीस पैकी एकही शाळा न मिळालेल्या शिक्षकांना विस्थापित म्हटले जाते. या विस्थापित शिक्षकांकरिता ग्रामविकास विभागाकडून जाहीर झालेल्या रिक्त जागावर पुन्हा एकदा पसंतीक्रम नोंदवून त्यांची बदली केली जाणार आहे. ऑगस्ट अखेर कार्यमुक्ती जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांना एकतीस ऑगस्ट रोजी कार्यमुक्त करून एक सप्टेंबर रोजी नवीन शाळेवर रुजू केले जाणार आहे. जिल्ह्यातील बदली स्थिती, तर मित्रांनो बघा, ही जी बातमी आहे ही जिल जिल्हा परिषद जालन्याची आहे, परंतु बदली प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्यानुसार लवकरच हे जे टप्पे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्या पोर्टलद्वारे, त्यामुळे संपूर्ण हे जे आदेश वगैरे येणार आहे हे संपूर्ण एकाच तारखेला होणार आहे. तर यानुसार मित्रांनो जवळपास एकतीस ऑगस्टला संपूर्ण जे बदली झालेले शिक्षक आहे हे आपापल्या शाळेतून कार्यमुक्त होतील आणि एक सप्टेंबरला नवीन शाळेवर रुजू होतील. तर मित्रांनो अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची बातमी असणार आहे आणि कुठलीही मनामध्ये शंका ठेवण्याची आता गरज नाही, कारण बदलीचे जवळपास पूर्ण टप्पे पूर्ण झालेले आहे, चार टप्पे पूर्ण झालेले आहे, दोन टप्पे बाकी आहे आणि पाचवा टप्पा सुरू आहे विस्थापित शिक्षकांचा आणि यानंतर एक समानीकरणाचा टप्पा असणार आहे आणि त्यानंतर आपले जे आदेश आहे ते येणार आहे. तर बऱ्याच बांधवांना मित्रांनो आताही थोडीफार मनामध्ये शंका वगैरे होती, परंतु तसं काही होणार नाही. बदली प्रक्रिया आता कुठेच स्थगित वगैरे कुठेच होणार नाही आहे आणि लवकरच आता आपल्याला नवीन शाळा ज्या आहे त्या मिळणार. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे, न्यायालयाने शासनाला आदेश दिलेला होता की बदली प्रक्रिया कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायची आहे आणि त्यानुसार शासनाकडून ही बदली प्रक्रिया राबवली गेलेली आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत संपूर्ण क्लिअर करायचं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे बदली प्रक्रिया थोडी समोर गेलेली आहे अजून, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि एक सप्टेंबरला सर्व जे बदली झालेले शिक्षक आहे ते नवीन शाळेवर जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो याचा जो आदेश असणार आहे हा स्वतंत्र आदेश शासनाकडून निर्गमित होणार आहे, ग्रामविकास विभागाकडून निर्गमित होणार आहे आणि तो सुद्धा लवकरच येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.